ॲपे रिक्षाला मालट्रकची धडक, 9 मजूर जबर जखमी. आपल्या गावाहून मतदान करून ऊसतोड करण्यासाठी मढी कारखान्यात कामाला जाणाऱ्या मजुरांच्या ॲपे रिक्षाला मालट्रकने धडक देऊन 9 मजूर जबर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील विसरवाडी येथील 132 वीज केंद्राजवळ घडली आहे. कोंडाईबारी घोगलपाडा येथील ऊसतोड मजूर मतदान करण्यासाठी आपल्या गावी आले होते. मतदान करून आज दुपारी 1 वाजेच्या रेल्वेने मढी येथे जाण्यासाठी अप्पे रिक्षा क्रमांक GJ 15 M 7307ने निघाले असता विसरवाडी नजीक असलेल्या 132 वीज केंद्राजवळ सुरतकडून भरधाव वेगात येणारा मालट्रक क्रमांक GJ 16 AU 9931ने ॲपे रिक्षाला धडक दिल्याने त्यांचा अपघात झाला. त्यातील मजूर सुरेश गुलचंद गायकवाड, मंगीबाई बावसिंग, राजू देसाई, गुलाबकुवर भावशा माळसे, प्रमिला माळशे, अरविंद माळशे, रवींद्र मावजी, जय माळसे, सर्व राहणार घोगलपाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे, जबर जखमी झाले होते. या अपघातात 3 मजुरांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना ताबडतोब नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले, तर काही मजूर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत आहेत. घटनास्थळी विसरवाडी पोलीस दाखल झाली आहे. चौपदरीकरणचे अपूर्ण काम, त्यात रस्त्यात मोठे मोठे खड्डे, यामुळे या महामार्गावर अपघाताची मालिका दररोज सुरू आहे, तरी पण कोणीही गांभीर्याने घेत नाही. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.